कुठं बघितलं अभिज्ञा? हम्म कुठं बघितलं असं करून खायचं? हम्म
युट्यूब मध्ये.
आता मी इथं वरण भाकरी घेतले ताटामध्ये जेवायसाठी आणि गोलू येऊन बसलाय जेवायला. कसं चाललंय बघा, कसं आहे. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळची वेळ आहे, साडे दहा वाजून गेलेत आणि माझं सगळं काम पण झालेलं आहे घरातलं. तर मी चालले आता बाहेर, जरा किराणा माल संपलेला तो ऑनलाईन मागवलेला, पण तांदूळ मागवायचे राहिले होते माझ्याकडून. तर तांदूळ आणायला मी चालले दुकानात. तर स्पेशल ते गहू ज्वारी तांदूळाचं दुकान आहे, तिथे चालले मी आणायला. आणि त्याआधी मी जाणार आहे हॉस्पिटलला, कारण की माझी तब्येत बरी नाही, त्यामुळं पहिला डॉक्टरकडे जाणार. डॉक्टरकडे गेल्यानंतर मग तांदूळ घ्यायला जाणार आहे. तर आता मी निघाले, अकरा वाजत आलेत आणि ऊन पण पडायला लागले भरपूर. मिरच्या टाकले तर वरती टेरेसवर वाळत. गोल्याला मधनंच हुकी येत्या वरडायला, नाही का?
नको की.
कुठं जायचं म्हणलं की दोघं तयार असते ती, पहिला नंबर त्यांचा असतोय जायला. तर चला आता आम्ही निघतो. झालं का?
आणि हे एक हे जर राहिलेलंच नाही, हे त्याला गुलाबला लावून आणलं.
हम्म बरं चला. कपडे धुवून वाळवलेत बाहेरच, कारण की ऊन पुढे येत आहे, तर वाळवायचे कपडे.
बाय बाय.
गाडीवरनं नाही, कुणाच्या गाडी जातो? गाडी आहे का बाबांची इथं?
फोटो काढ गुलाबजामुन मला घाल.
तर आमची झाडं बघा, इथं परवा मोगऱ्याचं झाड लावलं मी, काही व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. मोगऱ्याचं झाड आणि जास्वंदी आत्ता फुटले, दोन वर्ष झाले जास्वंदी लावून. ही पांढरी जास्वंदी आहे इथं आलेली. आणि हा इकडं आळू आहे, पण आम्ही काय आळू खात नाही. हा हे सीताफळाचं झाड आहे इथं. हे सिंगल मोगरा, गुलाबी गुलाब. आणि इथं शेवंती आहे, शेवंतीला कळ्या किती आल्यात बघा. आणि या बाजूला गुलाबाचं झाड आहे, पण एकाच झाडाला दोन कलरची फुलं आलेत, एक फेंट गुलाबी आणि एक लाल कलर आहे डार्क.
ही
थांब थांब, तोडायचं नाही. तर किती छान दिसतंय बघा.
आणि ते देखा की डार्क
तर अभिज्ञाला हे फुल घालायचं आहे, हे नको, हे छान दिसतंय की.
नको नको, हे मला डार्क होता.
तर हे फुल तोडते मी, तिच्या डोक्यात घालते.
ओखा मी पहिला एक आता यात घाल.
तर डोक्यात फुल घातलंय. <laughs> चला
चलो आगे बढ़ो, चल.
सरळ जायचंय रस्त्यानं. चला नीट चाल की रे, चप्पल खराब करायची का?
सरळ काय?
नाही बघ किती
या गेला माग. घाल चप्पल.
घाल तू चाल.
मला येत नाही घालाय, तुला येत नाही घालायला. या बघ गेला. गोल्या गाड्यासने भ्यायला लागले. तर आता मी चालले तांदूळ नाही चालले. अरे इथं उठ, चप्पल काढायच्या आऊत. घाल चप्पल नीट आता.
काय बोलायचं ना, किती लोटायचं वैताग.
<laughs>
आता घरात काम आवरून बसलं टेकलं.
इथं कामावर आहे.
काय सांगता आता, माझं तर आजाराने मला वैताग आला. खरंच की. तर आता दात दुखाले दात.
तर आता आम्ही घरी आलोय. तांदूळ घेतला पाच किलो, इंद्रायणी तांदूळ आहे हा, पासष्ट रुपये किलोचा. आणि दवाखान्यात पण जाऊन आले, गोळ्या दिल्या तेवढ्या. याच्यामध्ये आत सगळ्या गोळ्या आहेत. ह्या दोघांना कुरकुरे घेऊन आलो येताना. हम्म, दाखवलं. एवढ्या गोळ्या दिलेत, याच्या आतमध्ये आहेत अजून.
पडून दे. पडून दे. पडून.
फोडलं नाही बे? अरे फोडलंच की काय
हा, ना पडून, असं पडून दे.
कसं?
असं.
हम्म. बास का
बस.
जावा. तर माणूस ज्यावेळी आजारी असतो त्यावेळी त्याचा चेहरा सांगतो आणि माझा चेहरा पण जरा पडलेला दिसतोय, कारण की त्रासच होतोय मला तेवढा. तर एवढ्या सगळ्या मला गोळ्या दिल्या, तुम्हाला दाखवल्या आत्ता. आणि मला फक्त चार दिवस वरण भात खायला सांगितलं आहे, ती पण मुगाच्या डाळीचं वरण, दुसरं काय सुद्धा खायचं नाही म्हणून सांगितलं आहे. दूधसुद्धा प्यायचं नाही एवढं सांगितलं आहे, कारण की पोट दुखतंय आणि पित्त पण वाढले, त्यामुळं त्रास होतोय आणि पथ्य पाळायला सांगितलेलं आहे. तर चार दिवस आता फक्त वरण भात खायचा आहे. आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. मी उद्या <laughs> आज पाचवा शनिवार आहे आणि बँक आहे आज, सुट्टी नाही, त्यामुळे उद्या बेत करणार होते मी काहीतरी, मासे बिसे आणायचे म्हणजे डोक्यात होतं, पण आता सगळं कॅन्सल झालंय. आता फक्त वरण भात चार दिवस. सकाळी मी भात खाल्ला होता, तूप भात खाल्ला होता सकाळी, पण आता गोळ्या खायच्या त्यामुळे थोड्या वेळानं मी जेवण करणार आणि मग गोळ्या खाणार आहे. आता वाजलेत बारा, एक तास झालं मी गेली होती तिथं दवाखान्यात, पण गर्दी होती भरपूर, त्यामुळे काही व्हिडिओ मी तिथला केला नाही. नंतर मग नंबर लावला आणि तांदूळ घ्यायला पुढं गेले, शेजारीच दुकान आहे तांदळाचं पण, मग ते तांदूळ घेतले तिथं आणि येऊन उभा राहिले. दहा पंधरा मिनटं उभा राहिले मी दवाखान्यात, कारण बसायला जागाच नव्हती. तर मग नंबर आला, डॉक्टरांकडे दाखवलं आणि गोळ्या घेतल्या आणि घरी आले डायरेक्ट मी आता.
हम्म. अभिज्ञानं बघा कशी वाटी उठवली आहे भाताची. मी कुठं व्हिडिओ बघ व्हिडिओमध्ये बघूनच चालू केलं असणार असलं उद्योग, आहे की नाही? कुठं बघितलं अभिज्ञा? हम्म? कुठं बघितलं असं करून खायचं? हम्म?
युट्यूब मध्ये
होय.
झालं मोठं असे कुछ करू.
आता कसं खाणार ते? <laughs> जावा जावा, दोघं जण खावा.
नाही एवढा भात मी एकटे खाणार, त्याला थोडा भात.
बरं बरं खावा. मी इकडं गरम पाणी करून ठेवले माझ्यासाठी. मला पाणी गरम उकळून गार करून प्यायला सांगितलेलं आहे. आणि इकडं मुगाची डाळ शिजवले. डाळ तर शिजायला लागलेली आहे, अजून थोड्या वेळ ठेवणार आहे मी. मुगाची डाळ लगेच शिजते, मुगाच्या डाळीला काही लय वेळ लागत नाही. तर मग शिजवलेली डाळ शिजलेली आणि वरण खायचं होतं, पण गुळ काय माहिती तिथे ठेवलाय पण कुठं. तर नुसती डाळ खाऊ वाटत नाही, त्यामुळं मी आता तिला फोडणी देणार आहे. लसूण फोडणी देऊन करणार आहे. उडला अंगावर. तर लसणाची फोडणी देऊन वरण करणार आहे नुसतं मी, बाकीचं काय टाकणार नाही त्यात. टाकलंय रुदा, नको टाकू. एकदम साधं सिंपल मी वरण केले लसूण टाकून. आता हे भाकरी बरोबर खायचं. थोडं पाणी टाकते आणि मीठ, बस. हे राहिलंच की. पातळ वरण असलं तरच मग ते कुस्करून खायला जरा बरं पडतं. आता भूक लागले, पण भूक लागले जेवण केलं की पोट दुखतंय, त्यामुळे थोडं थोडंच खायचं आहे आता. तू काय खाणार आहे गोलू? चॉकलेट नाही मी करणार. गुळ काय माहीत कुठं आहे, तिनं घेतला होता की मगाशी. मीठ टाकते आणि उकळी आले की जेवण घेते. काय गुळ कुठं आहे? थांबते त्याला विचारून ये.
कोथिंबीर टाकली असती पण आता कोथिंबीर नाही माझ्याकडं, त्यामुळं टाकणार नाही. कुठं कुठल्या डब्यात ठेवलाय? हा बघित आहे. <laughs> गोलूला गुळ खायचा आहे. अर्धा किलो गुळ संपवलाय दोघांनीच.
एक दोन माझ्याकडे.
डाट पकड घे. चॉकलेट नाही करणार, चॉकलेट येत नाही मला कराय.
मग काय
घे मग नुसता गुळ. तसं नाही करायचं, एक घे तुला.
मी बोला पाहिजे. मँगो मँगो मँगो.
आता वरण उकळायला लागले आणि पातळ वरण केले. मुगाच्या डाळीचं फक्त वरण आहे. आणि ही भाकरी मी सकाळी केली ती, त्यांना एक केली भाकरी मोठी आणि मला थोडी छोटीशी केली होती. म्हटलं जर भूक लागली तर खायची. आता ह्याचा मी काला करून वरण आणि भाकरी कुस्करून खाते. आता मी इथं वरण भाकरी घेतले ताटामध्ये जेवायसाठी आणि गोलू येऊन बसलाय जेवायला. कसं चाललंय बघा, कसं आहे? काय मारलंस त्याला ग? होय तू तिला मारून आलायस रे? ऐ गो, का मला का मारतोय? बाबांना सांगूया आपण. हम्म बाबांना सांगू. थांब, तुझा व्हिडिओ केलाय, व्हिडिओ मध्ये दिसतंय बाबांना मारलेला, व्हिडिओ मध्ये दिसतंय बाबांना, व्हिडिओ दाखवूया आपण. हम्म आता आम्ही टेरेसवर आलोय, मिरच्या वाळत घातलीत मी इथं आणि वाता वातावरण जरा बिघडलंय आणि परत ऊन आलं. ए ते नको उचलू, मिरचीच येईल म्हणलं. आबाळ आलं म्हणून वर आले मिरच्या घेऊन जायसाठी खाली, तर परत ऊन पडलंय. मला इथंच ठेवणार आहे मिरच्या. आज दिवसभर वाळल्या वाळल्या की परवा चटणी करायला येत्या. ए चला खाली चला. तर आता मिरच्या न्यायला काय मी संध्याकाळी डायरेक्ट येणार आहे आता, कारण की ऊन पडले आणि चांगल्या वाळू दे थोड्याशा. निम्म्या अर्ध्या वल्ले त्या, निम्म्या अर्ध्या वाळले त्या. तर चालले मी आता खाली.
तुमचं सगळं टेरेस आहे, तुमचं
गोलू झोपलाय.
तर मी आता आले खाली, कारण की ऊन पडलं. निरजाना मी वर गेलते, मला वाटलं जोरात पाऊस येईल, आभाळ आलं तर भरपूर, पण पाऊस काय नाही येणार. मी जाईपर्यंत आभाळ आलं आणि मी झोपलेली उठून गेले, <laughs> केस विस विस्कटले सगळी. तर मग असे जेवण झालं, गोळ्या खाल्ल्या आणि गोलूला पण झोपवले. गोलू झोपलाय आणि मी पण थोडा वेळ झोपणार आहे आता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.